सत्यनारायण पूजा भगवान विष्णूला संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केली जाणारी सर्वात लोकप्रिय विधी आहे. सत्य या शब्दाचा अर्थ सत्य आणि नारायण याचा अर्थ सर्वोच्च प्राणी होय. एकत्रितपणे त्यांचा अर्थ आहे सत्याचे मूर्तिमंत सर्वोच्च असलेले. आरोग्य, संपत्ती, भरभराट आणि त्रास आणि आजारपणातून आराम मिळावा यासाठी हिंदू श्री सत्यनारायण व्रत आणि पूजा करतात. हे व्यवसाय किंवा करिअरमध्ये यश मिळविण्यासाठी देखील केले जाऊ शकते आणि विवाह, घरगुती वार्मिक समारंभ, मुलांची नावे ठेवणे यासारख्या सामाजिक कार्यात देखील. सत्यनारायण पूजा तथ्ये. असे मानले जाते की भगवान विष्णूला संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिरता वाढवण्यासाठी सत्यनारायण पूजा केंद्र, व्यापारी, व्यापारी आणि व्यापारी यांनी केली. जरी हिंदू संपूर्ण भारतभरात पूजा केली जात असली तरी ती विशेषतः महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात, ओडिशा, तामिळनाडू आणि कर्नाटक या राज्यांमध्ये लोकप्रिय आहे. सत्यनारायण पूजा कोणी करावी? एखाद्या व्यक्तीने आयुष्यात नवीन व्यवसाय सुरू केला असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू केला असेल तर भगवान विष्णूचा आशीर्वाद घेण्यासाठी सत्यनारायण पूजा करावी. याचा परिणाम म्हणून विवाह, गृह प्रवेश आणि उच्च अभ्यासाच्या सुरुवातीस पूजा अत्यंत लोकप्रिय आहे. सत्यनारायण पूजा शिशूच्या आई वडिलांनी तिच्या तिच्या नामकरण सोहळ्यामध्ये सादर केली. जेव्हा कुटुंबातील कोणीही तब्येत बिघडली असेल तेव्हा ही पूजा केली जाते. सत्यनारायण पूजा फायदे. सत्यनारायण पूजा करण्याचे फायदे येथे आहेत. असा विश्वास आहे की कर्मकांड केल्याने एखाद्याने तिच्या आयुष्यात शांती आणि समृद्धी प्राप्त केली. भक्ताला सामान्य आनंद आणि कौटुंबिक आनंद मिळतो. सत्यनारायण पूजा स्वतःच्या आसपासची नकारात्मकता देखील साफ करते आणि आशावाद आणि सर्वसाधारणपणे जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन देते. पूजा केल्याने भक्ताचे आरोग्य चांगले असते असा विश्वास आहे. सत्यनारायण पूजा कधी करावी? सत्यनारायण पूजा करण्याचे उत्तम दिवस. सत्यनारायण पूजा करण्यासाठी चित्र पौर्णिमेचा दिवस एप्रिल महिन्यात अत्यंत शुभ मानला जातो. असा विश्वास आहे की पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा कधीही केली जाऊ शकते. तथापि नवीन चंद्रावर भक्ताद्वारे पूजा केली जाऊ नये. सत्यनारायण पूजा विवाह सोहळा, ग्रह प्रार्थना, वाढदिवस आणि वाढदिवसासारख्या महत्त्वाच्या कार्यक्रमांवर केली जाते. सत्यनारायणना पूजा प्रक्रिया. सत्यनारायण पूजा कशी करावी ते येथे आहे. सत्यनारायण पूजाचे विधी विस्तृत परंतु सोपे आहेत. पूजेचा कालावधी दोन ते तीन तासांपर्यंत असू शकतो. साधारणतः संध्याकाळी पूजा केली जाते. पूजेच्या दिवशी सत्यनारायण व्रताचे पालन करण्याची देवताची प्रथा आहे. पहिल्या काही विधी देवाला समर्पित सर्व विधींसाठी सामान्य आहेत. पूजेची सुरुवात अकमानः आत्मशुद्धी, प्राणायाम, शरीरातील अध्यात्म वाढवण्यासाठी आणि संकल्प, विधी पूर्ण करण्याचे व्रत घ्या ने होते. गणपतीची पूजा किंवा होमाम प्रथम गणपतीला प्रसन्न करण्यासाठी केले जाते, ज्यांच्या आशीर्वादाशिवाय काहीही साध्य होत नाही. पुढील काही चरणांमध्ये दीपास्तंभन, दिवे लावणे, भूमी प्रार्थना, मात पृथ्वीचा आदर करणे, कलश स्थान, कलश पूजा, वरुण पूजा आणि आत्माशुद्धी यांचा समावेश आहे. नवग्रह पूजा, तुलसी पूजा, पंचमृत पूजा, द्वारपालक पूजा, दिगपालिका पूजा, पंचमृत अभिषेकम, अनेक सुक्त व श्लोक व लक्ष्मी पूजा अशा अनेक पूजा केल्या जातात.
सर्व सहभागी भाविकांना सत्यनारायण कथा वा कथा वाचल्या जातात. भगवान सत्यनारायण यांचे चमत्कार व त्यांचे वर्णन करणारे पाच अध्याय या प्रसंगी महत्त्व पटवून देण्यासाठी सर्वांना वाचून वाचण्यात आले आहेत. अष्टोत्तरा पूजा भगवान विष्णूच्या एकशे आठ नावांचे वाचन, नैवेद्य, तांबूलम, दक्षिणा, आरती, प्रदक्षिणा, नमस्कार, आत्मा समर्पण आणि शेवटी समर्पण ही विधींचा अंत असल्याचे दर्शवितात. धन्यवाद.